महाराष्ट्रापासून कुणाचा बाप मुंबई तोडू शकत नाही, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी हे वक्तव्य केलेलं आहे.
आज आपण पाहतो महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने या महाराष्ट्राची प्रगती आपण पाहतोय. खऱ्या अर्थानं देशामध्ये भारताचं ग्रोथ इंजिन म्हणून या महाराष्ट्राने आपली प्रगती केली. आज महाराष्ट्र देशाच्या जीडीपीच्या 15% जीडीपी महाराष्ट्रात तयार होतो. देशामधल्या वस्तू उत्पादनामध्ये 20% हिस्सा महाराष्ट्राचा आहे. देशातल्या एक्सपोर्टमध्ये 22% हिस्सा महाराष्ट्राचा आहे. आणि एवढंच नाही तर सर्वात जास्त परकीय थेट गुंतवणूक ही याच महाराष्ट्रामध्ये येते. महाराष्ट्र आज देशामध्ये आर्थिक राजधानी म्हणून मुंबई आणि महाराष्ट्र या देशाला चालवण्याचं काम करतो.